बच्चू कडू यांचं आंदोलन थांबलं, पण राजकीय भूकंप कायम. दोन आमदारांचा दबाव, सरकारकडून कारस्थान, बच्चू कडूंचा सनसनाटी आरोप. जिल्हा बँक अध्यक्षपदावर अपात्रतेची नोटीस, आंदोलनानंतर थेट राजकीय सूड. जनतेच्या प्रश्नांवर उघडपणे सरकारविरोधात उभे ठाकलेले प्रहार नेते बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घेतल्यानंतर पुन्हा एकदा सरकारवर थेट आरोप करत वातावरण ढवळून टाकलं आहे. माझ्यावर आंदोलन मागे घेण्यासाठी जबरदस्त दबाव होता. अमरावतीचे दोन आमदार माझं आंदोलन दडपण्यासाठी आघाडीवर होते, असा गौप्यस्फोट करत त्यांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. या दोन आमदारांची नावं अजूनही स्पष्ट न झाल्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. सरकार वेगवेगळ्या माध्यमातून माझ्यावर दबाव टाकत आहे. मला विविध गुन्ह्यात अडकवण्याचा कट रचला जात आहे. भाजप प्रणित काँग्रेस आणि काँग्रेस प्रणित भाजप हे दोघंही एकत्र येऊन माझं राजकारण संपवण्यासाठी कट करत आहेत, असा थेट आरोप करत बच्चू कडू यांनी अमरावतीतील सत्ताधाऱ्यांचे बुरखे फाडले आहेत. विशेष म्हणजे आंदोलन थांबवल्यानंतर लगेचच बच्चू कडूंना जिल्हा बँक अध्यक्षपदासाठी अपात्रतेची नोटीस मिळाली. ही नोटीस म्हणजे दबाव तंत्राचं आणखी एक उदाहरण, असा आरोप करत त्यांनी सांगितलं की हा निव्वळ योगायोग नसून स्पष्ट राजकीय सुडाचं द्योतक आहे. बच्चू कडूंचं हे आंदोलन खरंच यशस्वी ठरलं की केवळ एक नाट्यमय राजकीय स्टंट होतं, यावर अद्यापही जनतेत वर्तुळात दोन मत आहेत. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे, अमरावतीत सत्तेच्या गुप्त खेळी सुरू आहेत आणि बच्चू कडूंनी त्या उघडपणे समोर आणण्याचं धाडस दाखवलं आहे.
मला केलं हे तुम्ही मला सांगा, मला तर काही पाहिजे का नाही. एवढी मोठी कारवाई जेव्हा होते तेव्हा ज्याला अपात्र करतं त्याला साधी नोटीस नाही, माहिती नाही, हा काय प्रकार सुरू आहे? म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा सगळा ते म्हणता ना संविधानाचा पायदळी तोडून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केला जातो भाजपाकडून, हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का मीडियाला माहीत आणि मला माहीत. भाजप प्रणित असणारी काँग्रेस, जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं आम्हाला या प्रकरणात गोवल्या जातं किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर्रास आहे. आता तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या अपात्राची अशा पद्धतीची नोटीस दिल्या जातं, ते मलाही ते भेटत नाही, मीडियाला पहिले माहिती होते. हे कसं दबाव तंत्र आहे हे लक्षात आलं असेल.